नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या अशा आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, साडेतीन शक्तिपीठापैकी पूर्ण पीठ असलेलं तुळजापूर येथील तुळजाभवानीचं महात्म्य संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशभराला माहीत आहे. धाराशिव जिल्ह्या जिल्ह्याची म्हणजे उस पूर्वीच्या उस्मानाबाद जिल्ह्याची ओळख सांग अशी प तुम्ही कुठले तर असं विचारलं तर उस्मानाबाद जिल्ह्यातले ही लोकांना ओळख पटत नव्हती. त्या काळी हवा पाणी तुळजा तुळजाभवानी हे तत्कालीन जिल्हाधिकारी <clears throat> Ramanand Tiwari यांनी केलेली स्लोगन लोकांना सांगावी लागे आणि मग धाराशिव जिल्हा महाराष्ट्रात कोठे आहे हे लोकांना पुढच्या समोरच्या लोकांना कळत असे. तर असं हे तुळजापूरच्या <clears throat> पुरातन परंपरा लाभलेल्या, अनेक राजवटी पाहिलेल्या अशा तुळजा मातेच्या मंदिराच्या संवर्धनाच्या आणि विकासाच्या बाबतीत सध्या वेग वेग प्रत्येकाची वेगळी मतं आहेत. प्रत्येकाला आपल्या मर्जीप्रमाणे त्या मंदिराचं हे झालं पाहिजे असं वाटतंय आणि त्यामुळं तुळजाभवानी मंदिर पण चर्चेत आलं आहे. विद्या <clears throat> Tuljabhavani मंदिरच्या याची शासकीय ट्रस्ट आहे. त्या मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष हे <clears throat> जिल्हाधिकारी, पदसिद्ध जिल जिल्हाधिकारी हे असतात आणि या ट्रस्टमध्ये तुळजापूर तालुक्याचे तहसीलदार, तुळजापूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष, तुळजापूरचे आमदार आणि पुजारी मं मंडळातून काही एक दोन मंडळी अशी ह्या ट्रस्टची रचना असते रचना असते आहे. सद सध्या विद्यमान जिल्हाधिकारी कीर्ती कुमार पुजार हे <clears throat> ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. तुळजापूरचे तहसीलदार हे याचे सचिव आहेत. तुळजापूर नगर परिषदेवर सध्या प्रशासकाचा कारभार चालत असल्यामुळं तेथील प्रशारक प्रशासक हाही सदस्य आहे. आमदार म्हणून भाजपचे माजी मंत्री राहिलेले राणा जगजितसिंह पाटील हेही सदस्य आहेत.
मंदिर विकासासाठी जे प्रा तुळजापूर विकास प्राधिकरण स्थापन झालं आहे त्यालाही सध्या भरपूर निधी दिला जात आहे. आणि तुळजापूरचा चेहरा मोहरा बदलावा, आई तुळजाभवानीचं <clears throat> रूप सर्वांना खुलून दिसावं, सर्वांना तिथं त्यां सर्वांची मन मन तिथलं पा सगळं पाहून भरून जावी अशी शासनाची पूर्वीपासूनची इच्छा आज पण असा असू शकते, असावी असं वाटतं. आणि त्यामुळं मग त्या ट्र <clears throat> प्राधिकरणाला आणि मंदिर विकास संवर्धनाला निधीची कमतरता नाही. परंतु नेमकं काय करायचं आहे? सर्वांना विश्वासात घेऊन विश्वासात घेऊन मंदिराचं संवर्धन करायचं आहे की नाही, मंदिराचा विकास करायचा का नाही, हा प्रश्न धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांनाही आणि तमाम महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील आई तुळजाभवानीच्या भक्तांना पडला असावा असं चित्र दिसतंय. <clears throat> ट्रस्टचे सदस्य आणि विद्यमान <clears throat> तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील आणि यां हे मुख्यमंत्र्याचे निकटवर्तीय आहेत <clears throat> असं सर्वांचा सम म्हणजे समज आहे, नाही ते आहेतच. त्यामुळंच त्यांना मंत्रिपद नाही पण परंतु मैत्रचं राज्यमंत्रीपदाचा दर्जा असणारं उपाध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. आणि मग ते ह्या तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या जी कमी ही ट्रस्ट आहे, ट्रस्टचं मंडळ, त्याच्यावर आपला प्रभाव कसा राहील, आपलंच कसं चाल <clears throat> म्हणणं रेटून नेता येईल यासाठी आपल्या आपले प्रामाणिक असे प्रयत्न ते करतात. आणि त्यामुळं मग <clears throat> सध्या विरोधक तुळजापूरमधील <clears throat> असंख्य नागरिक यांचं आणि त्यांचं सारखं वा बिनसतंय, वादंग वादंगाचे क्षण निर्माण होत आहेत असं दिसतंय. यासाठी मग उभ्या देशाचं आराध्य दैवत असणाऱ्या तुळजाभवानी मंदिराच्या तिथं कुठलंही राजकारण, कुठलंही मीपणा याचा हे न करता <clears throat> Rana Jagjit Singh Patil आणि ट्रस्टच्या कमिटीनं काम केलं पाहिजे हे मात्र न.
जवळपास चार पाचशे वर्षाची परं म्हणजे असं काळ झालेलं हे मंदिर बांधून, <clears throat> त्यामुळं <clears throat> मंदिराचं संवर्धन हे गरजेचंच आहे. परंतु या मंदिराच्या मूळ ढाच्याला भक भक्त भाविकांना जसं पूर्वीचं मंदिर <clears throat> हा आणि त्या मंदिराचा गाभारा शिखर हवं आहे तसंच ते राहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं पुरातत्व विभागानं यावर अभ्यास करून संशोधन करून तो तसाच नव्या स्वरूपात कसा करता येईल याचं रूपरेषा ठरवावी लागेल. ती रूपरेषा जाहीरपणे लोकात दाखव दाखवावी लागेल आणि ती लोकांना मान्य झाली तरच त्या अंगानं <clears throat> मंदिराच्या संवर्धनाचं आणि विकासाचंही काम पार पाडावं लागणार आहे. मात्र कोणाला कोणाला तरी अमुक असंच मंदिर व्हावं असं वाटत असेल तर ते एकट्याच्या मनाप्रमाणे ते करू नये, करताही कामा नये. कारण ते तो एकटाच काही त्या आई तुळजाभवानीचा भक्त नाही, तर त्याच्यासारखे लाखो करोडो देवीचे भक्त आहेत. <clears throat> आणि पण तरीही जो त्यांचा अजेंडा आहे तोच राबवायचा या दृष्टिकोनातूनच गेल्या काही दिवसापूर्वी तुळजाभवानी विकास आणि संवर्धनासाठी राज्याचे <clears throat> सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी एक बैठक बोलावली. वास्तविक या बैठकीला मंदिर ट्रस्टचं ती वेगळी बैठक झाली असती आणि त्या बैठकीला मंत्री म्हणून आशिष शेलार हजर राहिले असते, त्याला कुणी काही आक्षेप घेतला नसता, किंवा आशिष शेलारांनी बैठक बोलावली असती, फक्त मंदिर ट्रस्टीच बैठकीला हजर राहावं असं त्यांचं हे असतं, त्यालाही हरकत नव्हती. मात्र बैठक ही ती बैठक वेगळी घेऊन त्या बैठकीला तुळजापूर विकास प्राधिकरणाचे जे पदसिद्ध अध्यक्ष आहेत ते म्हणजे पालकमंत्री पालक प्रताप सरनाईक आणि या परिसराचं धाराशिव मतदारसंघाचा जो लोकसभेचा सदस्य आहे अशा खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर या दोघांना निमंत्रित करणं हे मंत्री म्हणून आशिष शेलारांची जबाबदारी होती. त्यांनी दोघांना आग्रहानं या बैठकीला बोलवलं पाहिजे होतं. म्हणजे या दोघांचं पण, मंदिर ट्रस्टचं पण आणि आशिष शेलारांचं पण मत काय आहे हे लक तिथं एकमेकांशी चर्चेतून चर्चा त्याची त्याच्यावर झाली असती आणि त्याच्यातून हे केलं असता.
पालकमंत्री आणि खासदारांना का बोलावलं नाही, कोणाचं त्याच्यात हे होतं, हा प्रश्नच आहे. पण बैठक जर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारांनी बोलवली असेल, त्यांना ते सांस्कृतिक मंत्री महाराष्ट्राचे आहे, ते भाजपचे किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांसाठीचे मंत्री नाहीत, हे त्यांनी विसरू विसरून गेल्यामुळं मग त्यांना ह्या तुळजापूर विकास प्राधिकरणाचा अध्यक्ष आणि तुळजापूर ज्या लोकसभा मतदारसंघात येतं त्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असलेले ओमप्रकाश राजे निंबाळकर हे दोघांचं दोघं दोघांनाही बोलावं लागेल हे त्यांच्या लक्षात आलं नाही. कारण लक्षात नाही, जाणून बुजून आशिष शेलारांनी ते केलं नाही, कारण त्यांना त्यांच्या भाजपचा आमदार ज्याच्या आधिपत्याखाली ही ट्र मंदिर ट्रस्टचं काम सध्या चालतंय, त्यांच्या त्यांना हवं तसं काम मंदिराच्या संवर्धनाचं आणि विकासाचं झालं पाहिजे, यासाठी या बैठकीतून बैठकीला या दोघांनाही बोलावण्यात आलं नसावं असंच धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांचं, भाविकांचं मत पडलं आहे. आणि हे असं अजेंडा राबवू नका, किमान मंत्री म्हणून तरी, कारण तिथं तुम्ही पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे आणि सर्व आपल्याला समान आहेत असं तुमचं मत असल्यामुळं तुम्ही ते करायला पाहिजे होतं. किमान या पुढं तरी ज्यावेळेस आपण सांस्कृतिक मंत्री म्हणून तुळजाभवानी मंदिराच्या संदर्भात बैठका बोलवतात, त्या बैठकीला मंदिराच्या ट्रस्ट सोबतच तुळजापूर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि धाराशिव मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना जरूर बोलवा, नाहीतर मग तुमच्याबाबत पण लोकात लोकांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतील, हे मात्र नक्की. आपण इथंच थांबतोय. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.